प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला आकाशात जे नक्षत्र असेल त्या नक्षत्रावरून त्या महिन्याला नाव मिळतं. माघ पौर्णिमेच्या दिवशी मघा नक्षत्र असल्याने या महिन्याला माघ असं नाव मिळालं. मित्रांनो, माघ महिन्याला महत्त्वाचं मानलं जातं, कारण या महिन्यात सूर्याचा उत्तरायण म्हणजेच दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास सुरू होतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी पहाटे उठून पवित्र नद्यांमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जाप करत स्नान केलं जातं. त्यानंतर सूर्याला अर्घ्य देऊन त्याची पूजा केली जाते. या दिवशी स्वयं भगवान विष्णू गंगेच्या पाण्यात निवास करतात आणि म्हणूनच या दिवशी गंगा नदीच्या पाण्यात डुबकी घेणं म्हणजे स्नान करणं याला महत्त्वाचं मानलं जातं. गंगा स्नान करण्याकरिता त्रिवेणी संगम, गंगा घाट, प्रयागराज इथे बऱ्याच प्रमाणात गर्दी जमते. या काळात इथे Magh mela, Kumbh mela यासारख्या जत्रांचं देखील आयोजन केलं जातं, ज्यात भाग घेण्याकरिता देश विदेशातून लोक एकत्र जमतात. गंगेबरोबरच इतर पवित्र नद्या जसं की यमुना, नर्मदा, गोदावरी, कावेरी यांमध्ये देखील या दिवशी स्नान केलं जातं. मित्रांनो, पौष व माघ या दोन्हीही महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच हजारो लोक महिनाभर नद्यांच्या किनाऱ्यावर राहून जप, तप, ध्यान व स्नान करतात. गंगा नदीच्या किनाऱ्यावर जाऊन स्नान करणं शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिश्रित करून देखील या दिवशी स्नान केलं जातं. मित्रांनो, गंगा नदीमध्ये स्नान करणं याला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून देखील महत्त्व आहे. ते म्हणजे या काळात ऋतूंमध्ये परिवर्तन होतं आणि या परिवर्तनाचा आपल्या शरीरावर वाईट परिणाम होऊ नये यासाठी गंगा नदीच्या पाण्यात स्नान केलं जातं. गंगेच्या पाण्यात डिझॉल्व ऑक्सिजन कंटेंट खूप प्रमाणात असतं. त्याबरोबरच या पाण्यात बॅक्टेरियोफेज नामक मायक्रोब्स असतात, जे हानिकारक बॅक्टेरिया नष्ट करतात, ज्यामुळे शरीराला मजबूती मिळते. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा आणि Mahiti Khazana हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया Mahiti Khazana यातील नवीन माहिती घेऊन. तोवर धन्यवाद.